राज्याच्या शालेय शिक्षण मंत्री पदाचा पदभार स्वीकारण्यासाठी dada bhuse आज नाशिकवरून विद्यार्थ्यांसोबत मंत्रालयात जात आहे. आपण बघू शकतो बसमधून हा सगळा प्रवास जो आहे तो dada bhuse यांचा सुरू आहे. शालेय विद्यार्थी आहे, काही शिक्षक आहेत आणि या सगळ्यांना घेऊन मंत्री dada bhuse आज मंत्रालयामध्ये आपल्या मंत्रिपदाचा पदभार स्वीकारणार आहे. खरं तर एक आगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीनं एखादा मंत्री आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन मंत्रालयामध्ये चार्ज घेण्यासाठी जातोय. खरं तर ही नवीन बाब असली तरी यामागचा उद्देश नेमका काय हे आपण दादांना विचारतो. आज आपण मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पदभार घेण्यासाठी जात आहे मंत्रालयामध्ये आणि विद्यार्थ्यांना घेऊन जात आहे, काय नेमका यामागचा हेतू आणि उद्देश?
महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांचा जिव्हाळ्याचा विषय असलेला शालेय शिक्षण विभाग या विभागाची जबाबदारी आपल्या नाशिक जिल्ह्यावर दिली. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या बाबीला अनुमोदन दिले आणि या विभागाचं दैवत विद्यार्थी हा केंद्रबिंदू ठेवून सर्व विभाग काम करणार आहे. आणि म्हणून आज नाशिक जिल्ह्याचे अगदी वाड्यापाड्यावरच्या विद्यार्थ्यांच्यापासून तर नाशिक महानगरपालिकेचे विद्यार्थी असतील, वेगवेगळ्या माध्यमांचे जे काही विद्यार्थी, अगदी इंग्रजी माध्यमांच्यापर्यंतचे विद्यार्थी घेऊन ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे असे विद्यार्थी घेऊन विभागाचा पदभार स्वीकारायला आम्ही सगळेजण जातो आहोत.
दादा, खरं तर या क्षेत्राशी तुमचा यापूर्वी संबंध नव्हता, मात्र काही सैनिकी मुलांचं शिक्षणाचा एक उपक्रम गेल्या वेळेला तुम्ही हातामध्ये घेतला होता, त्यानंतर पुन्हा हे खातं मी, तर या खात्यामध्ये काही नाविन्य आपल्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राला पाहायला मिळेल?
निश्चितपणे मला वाटतं की गरीबातल्या गरीब कुटुंबातल्याही विद्यार्थ्याला स्पर्धेच्या युगाचं शिक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. कायद्याने ते बंधनकारक, त्याचा हक्कच आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सर्वांना विश्वासात घेऊन विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, आमचे शिक्षक बंधू भगिनी असतील, या क्षेत्रामध्ये अनेक महानुभावांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. या सर्वांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन आमचा विभाग त्या ठिकाणी काम करेल. आणि यापूर्वी पण चांगलं काम झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी ते चांगलं काम पुढे नेण्याचं काम करू. मला माहिती आहे हे आव्हानात्मक काम आहे, अनेक अडीअडचणी आहेत, परंतु अडचणींचं रडगाणं न गाता आम्ही आहे त्या प्राप्त परिस्थितीमध्ये थोडं जास्तीचं काबाड कष्ट करू आणि या विभागाचे ज्या पद्धतीने वरिष्ठांच्या अपेक्षा आहेत चांगलं काम करून दाखवू आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या अडीअडचणी, आमचे प्रश्न सोडवण्यासाठी हक्काने मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांकडनं ते पण काम करून घेऊ.
दादा, खरं तर हे खातं जे आहे एक पिढी घडवणारं खातं म्हणून ओळखलं जातं. या सगळ्यात महत्त्वाच्या बाबमध्ये आजही अनेक ग्रामीण भागामध्ये, आपण ग्रामीण भागातूनच येतात, ग्रामीण भागामध्ये बालमजुरांची संख्या आपल्याला पाहायला मिळते, ते शिक्षणापासून वंचित असतात, ऊसतोड कामगारांची मुलं आहे ती शिक्षणापासून वंचित असतात आणि अनेकदा आपण सिग्नलवर बघतो अनेक असे लहान लहान मुलं आहे जे भीक मागवले जातं त्यांच्याकडनं. या सगळ्यांसाठी काही नवा प्रोजेक्ट जो आहे तो आपल्या माध्यमातून या मंत्रिमंडळाच्या काळात करण्याचा प्रयत्न असेल.
जसं मी म्हटलं की हे एक मोठं आव्हान आहे. आत्ताच्या घडीला साधारणतः 2.25 कोटी विद्यार्थी संख्या, लाखाच्या पुढच्या शाळा, 7.5 लाख शिक्षक बंधू भगिनी, अनेक अडीअडचणी, अनेक आव्हानं आहेत. परंतु या सर्वांना सोबत घेऊन एक रोड मॅप आपण त्या ठिकाणी तयार करणार, अनेकांचं मनोगत ऐकून घेणार. आत्ताच्या घडीमध्ये काही अनेक चांगल्या योजना आहेत, त्याची प्रभावी अंमलबजावणी, काही त्रुटी असेल त्याच्यामध्ये दुरुस्ती, आणि एकंदरीत काय तर उद्याचा तो आपल्या भारताचा भावी नागरिक आहे. शास्त्र असं म्हणतं की साधारणपणे वयाच्या 8-9 वर्षापर्यंत त्या लहान मुलाचा उद्याचा भविष्याचा नागरिक म्हणून मेंदू सेट होत असतो आणि या वयामध्ये तो उद्याचा भावी नागरिक आपल्याला भारताचा निर्माण करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून हे एक पवित्र पुण्याचं कार्य आहे आणि ती जबाबदारी आपल्या नाशिकवर आलेली असल्यामुळे मला वाटतं की थोडे जास्ती काबाड कष्ट काम करावं लागेल. आमचा विभाग समर्पित भावनेतून काम करेल आणि संपूर्ण महाराष्ट्राला आनंद होईल अशा प्रकारचं कार्य सिद्धीस नेऊ.
दादा, शेवटचा प्रश्न, खरं तर मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर खाते वाटप झालं, त्यामध्ये अनेक मंत्री जे आहेत त्यांना खातं जे आहे ते समाधानकारक मिळालं नाही म्हणून नाराजी व्यक्त केली, मात्र ती नाराजी तुमच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाली नाही. तुम्ही आनंदाने ते खातं स्वीकारलं आणि पुन्हा हाच तो आनंद घेऊन पदभार स्वीकारताय.
मला वाटतं की ज्या पुण्याच्या भावनेतून उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी ही जबाबदारी आपल्या नाशिकवर दिली, मी म्हटलं आहे की हे आव्हानात्मक काम आहे आणि एक पुण्याचं पण काम आहे आणि त्याच्यामुळे या पवित्र भावनेतून हे काम पुढे नेण्याचं आपण सगळे मिळून काम करू. पालकांना पण विनंती आव्हान असणार आहे, आपणही गावांना पण विनंती आव्हान असणार आहे की आपणही या चांगल्या विभागासाठी सहकार्य आशीर्वाद असू देत. मला वाटतं की पदभार स्वीकारल्याच्या नंतर डिपार्टमेंट सगळं समजून घेतल्याच्या नंतर अस्तित्वातल्या योजना असतील, नवीन काय योजना करायच्या, कोणत्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी झालीच पाहिजे, काही कामं अशी असतील की शिक्षण बाह्य की ज्याची आवश्यकता नाही, तर असं सर्वांगीण निर्णय आपल्याला त्या ठिकाणी करावे लागतील. त्याचा एक रोडमॅप आठवड्याभरात 8 ते 10 दिवसामध्ये सर्वांशी चर्चा करून त्या ठिकाणी तयार करू आणि येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने त्याची अंमलबजावणी सर्वदूर महाराष्ट्रव्यापी होताना आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून या विभागाची घोषणा झाल्याच्या नंतर पहिले तर आपलं घर ठाकठीक असलं पाहिजे आणि म्हणून मी मालेगाव आपल्या नाशिकचं गेले 5-6 दिवस संपूर्ण आढावा सर्वांना सोबत चर्चा विनिमय केलेले आहेत. आजही आता या 4 तासाच्या प्रवासामध्ये सर्व विद्यार्थ्यांकडनं काही गोष्टी एक पालक या नात्याने मी ऐकून घेणार आहे, समजून घेणार आहे आणि त्यांच्या सर्व कलागुणांना वाव कसा देता येईल, नुसतं घोकंपट्टी न राहता मला वाटतं की आधुनिक तंत्रज्ञानाचा पण वापर करून या स्पर्धेच्या युगामध्ये आपले पण विद्यार्थी टिकले पाहिजेत, त्या दृष्टिकोनातून कार्य पुढे नेऊ.
आपण बघतोय dada bhuse आपल्यासोबत होते. खरं तर शिक्षणाबाह्य जी मुलं आहे, म्हणजे शिक्षणापासून वंचित असलेली मुलं आहेत, त्यांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी येत्या 8-15 दिवसामध्ये एक नवा रोडमॅप जो आहे तो तयार करण्याचा प्रयत्न या खात्याचा असेल असं dada bhuse सांगताय. त्याचबरोबर या सगळ्या खात्याच्या निमित्तानं अर्थात अनेक मंत्र्यांना खाते मिळाल्यानंतर काहींनी नाराजी व्यक्त केली, मात्र हे पुण्याचं काम म्हणून आपण हा पदभार स्वीकारण्यासाठी जातोय, त्यामध्ये त्यांची कुठलीही नाराजी चेहऱ्यावर दिसत नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल dada bhuse यांच्या माध्यमातून पाहायला मिळेल अशी अपेक्षा महाराष्ट्राला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट खुशाल पाटीलसह लक्ष्मण घाटोळ, news 18 lokmat, Nashik.